पंचगंगा नदी काठी वसली आहे करवीर नगरी. नगर आहे खूपच सुंदर, कारण माता जगदंबेने धरले आहे तेथे मायेचे अंबर. धन्य आहे ती जगदंबा माता, जिने केला नाश कोल्हासुराचा, तारले सर्व भक्तांना, उद्धार केला सर्वांचा. अंबा राहते मंदिरात, मंदिराला आहेत चार द्वार, जेथे सनई चौघडे वाजतात सप्तसुरात. माता वास करते सर्वांच्या हृदयात. मंदिरात आहे मातेची कोरीव मूर्ती, जिला पाहून होते सर्वांची इच्छापूर्ती. कपाळावर ठसठशीत कुंकू, हिरवा चुडा हाती, लाल पितांबर नेसले, मोरपंखी चोळी जरीकाठी, गळ्यात घातले तिने बहुत सुंदर अलंकार, शोभून दिसतात ते तिला खूप फार. कानी कर्णफुले, मस्तकी मुकुट नवरत्नांचा, हाती बिलवर पातल्या, तोडे पायी जोडवी, मासोळी पैंजण दंग होतात पाहुनी सारे भक्तजन. अंबेने माळली आहे केसात निशिगंधाची वेणी व गुलाबाचे फूल, उदार मनाने माता करते सर्व भक्तांची माफ भूल. उदो उदो नावाचा जयघोष होतो मंदिरात, भक्तजन गातात गुणगान मातेचे एकसुरात. अशी ही आदिशक्ती आदिमाया जगतमाता जगदंबा राहते माझ्या करवीर नगरात. तिच्या चरणी एकच प्रार्थना, हे त्रिभुवन सुंदरी जगत जननी माते, नमन करते तुला. अजितरावांच्या संसारात उदंड आयुष्य, आयुर आरोग्य, अखंड सौभाग्य, सुख समृद्धी लाभू दे ग मला, सुख समृद्धी लाभू दे ग मला. मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये मी कोल्हापूर महालक्ष्मी आई अंबाबाई हिच्यावर उखाणा रचलेला आहे. तो तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, तसेच व्हिडिओला कमेंट करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, धन्यवाद.